नमस्कार, मी योगिता पाचारणे. PDF चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. हवस भागवण्यासाठी तीन युवकांनी ओळख असलेल्या त्या दोघींना विश्वासात घेऊन उत्तेजना वाढवणारे इंजेक्शन दिले, तसेच लॉजवर नेऊन दारू प्यायला देऊन सलग रात्रभर त्या अल्पवयीन मुलींचे अक्षरशः लचके तोडल्याचा भयानक आणि किळसवाणा प्रकार खेड तालुक्यातील राजगुरुनगर शहरात घडला असल्याचे समोर आले. तिघा आरोपींविरोधात खेड पोलिसांनी पॉस्को कायद्याअंतर्गत बलात्काराचा गुन्हा दाखल केला आहे. दोघे जण ताब्यात घेतले असून मुख्य सूत्रधार फरार आहे. फरार असलेला प्रमुख आरोपी हा ड्रग पुरवणारा सूत्रधार असून त्याच्याकडून आतापर्यंत किती जणांना ड्रग पुरवले याबाबत पोलीस माहिती घेत आहेत. दरम्यान 27 एप्रिलला हा प्रकार घडला होता. मात्र त्यानंतर बुधवार दिनांक 15 मे रोजी या अल्पवयीन मुली राजगुरुनगर ST बसस्थानक आवारात धुंद अवस्थेत नागरिकांना आढळून आल्या. त्यांनी पोलिसांना माहिती दिली. त्यानंतर खेड पोलीस ठाण्याचे निरीक्षक राजकुमार केंद्रे यांनी सखोल चौकशी सुरू केली. त्यातून ही माहिती समोर आली आहे. राजगुरुनगर शहर परिसरात वास्तव्य असलेल्या आणि महाविद्यालयीन शिक्षण घेत असलेल्या या अल्पवयीन मुली आहेत. त्यांच्याबाबत घडलेल्या या प्रकाराची माहिती बाहेर आल्यानंतर अशा वयातील मुलींच्या पालकांमध्ये चिंता आणि भीतीचे वातावरण पसरले. तीनही आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दोन आरोपींना अटक करण्यात आली असून 4 दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश देण्यात आले. एका आरोपीचा शोध सुरू आहे असे श्री राजकुमार केंद्रे यांनी सांगितले. ऐकूयात तर या गुन्ह्याची नेमकी माहिती श्री केंद्रे यांच्याकडून.
स्टेशन हद्दीमध्ये दिनांक 15/5ला एक फिर्याद आली की 27/4 व 28/4च्या रात्री दोन मुलांनी त्या दोन निर्भया मुलींना, लहान 17 वर्ष वयाच्या मुलींना मोटरसायकलवर घेऊन गेले शिरूर या ठिकाणी. तिथून इंजेक्शन घेऊन काही ते पाबळपर्यंत आले. पाबळ आल्यानंतर एका मुलीला त्यातल्या एका मुलांनी इंजेक्शन दिलं आणि ते एका लॉजवर रात्री गेले. त्या ठिकाणी मुक्काम केला. ज्या मुलीने इंजेक्शन घेतलं नव्हतं तिच्याबरोबरही दुसरा जो मुलगा होता त्याने शरीर संबंध केले आणि ज्याने इंजेक्शन दिलं होतं ते पण इंजेक्शन दिल्यामुळं रात्री 12, 12:30, 1च्या नंतर त्या मुलाला काही समजत नव्हतं, ती झोपून राहिली. पण तिच्यासोबतही शरीर संबंध केल्याचं तिला सकाळीच उठल्यानंतर जाणवायला लागलं. तर त्याप्रमाणे खेड पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 310/2024, 376 पोस्को, 328 या कलमान्वये गुन्हे दाखल झालेले आहेत. या गुन्हा दाखल झाल्याबरोबर तात्काळ याचं गांभीर्य ओळखून पोलीस स्टेशनचे दोन तपास पथक निर्माण केले, माननीय पोलीस अधीक्षक श्री पंकज देशमुख साहेब यांच्या आदेशान्वये. आणि त्याचा गुन्ह्याचा तपास ह्या माधवी देशमुख साहेब देशमुख मॅडम ह्या करत आहेत. तर त्यामध्ये 2 आरोपी अटक झालेले आहेत. 4 दिवस पोलीस कस्टडी मिळाली आहे. एक आरोपी फरार आहे, त्याचा शोध घ्यायचं काम चालू आहे. पालकांना एवढंच आवाहन करतो की आपण रात्रंदिवस कष्ट करायचं आणि पैशाच्या मागं लागायचं, पण आपल्या घराकडे किंवा मुलाबाळांकडे कोणीही पालक आजकाल लक्ष देण्यात झाले. तर पालकांना नम्र विनंती आहे पोलीस दलामार्फत की आपण तर पैसा कमवा, पण त्यातल्या त्यात जास्त लक्ष आपलं आपल्या मुलाकड मुलीकड दिलं गेलं पाहिजे. कारण ते काय करतात, कुणाच्या संगतीमध्ये वावरतात आणि काय नाहीत करत, याचं बारकाईनं पालकांचं काळाची गरज आहे भविष्यामध्ये की आपल्या मुलांकडं पैशापेक्षा जास्त मुलांकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
दोन अल्पवयीन
तर त्यांनी निश्चित लॉजवरच गेले होते का रूमवर गेले होते, ते रात्रीची वेळ असल्यामुळे मुलींना सांगता आलेलं नाही अद्यापर्यंत. त्यामुळे वायसीएम रुग्णालय या ठिकाणी मेडिकल चालू आहे, मेडिकल तपासणी चालू आहे. ते अटक झालेले आहेत 2, एक फरार आहे. ड्रग्स हस्तगत झाल्यानंतर आरोपी कोण आहे आणि कुठले इंजेक्शन पुरवत होता तो आरोपी अटक झाल्यानंतर आणि हस्तगत झाल्यानंतर ते इंजेक्शन त्यानंतरच आपल्याला समजेल की ते ड्रग आहे का कुठलं इंजेक्शन आहे, तोपर्यंत आपल्याला नाही समजणार. दारू पाजले गेलेल्या आहे मुलींना आणि इंजेक्शन दिले गेले. गुन्हेगार वाढत नाहीत, लोकसंख्या वाढत आहे, आईवडिलांचं दुर्लक्ष होत आहे आपल्या मुलांकडे. जर आईवडिलांनी दुर्लक्ष दिलं आणि शेजाऱ्याकडे, आपल्याच मुलाबरोबर शेजाऱ्याच्या मुलाकडे आईवडिलांनी प्रत्येक नागरिकांना लक्ष देणं गरजेचं आहे. कारण आज पूर्ण भारतभर सगळीकडेच होत आहेत. त्यामुळं कर्तव्य म्हणून किंवा जबाबदारी म्हणून पालकांनी आपल्या मुलाकडं, घरच्या आणि शेजारच्या लक्ष देणे काळाची गरज आहे. तरच असे प्रकार थांबतील, अन्यथा दिवसेंदिवस वाढ होईल.